राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. पहाटेचे 5:30 वाजले त्या आणि उठलो आता आम्ही. पहाट सा पाण्यासाठी चूल पेटवली. बाल्या बसल्या चुले पुढं. बाल्या, लवकर उठला आज तू, कस काय?
वहिनी आहे ना, वहिनी कुठे आहे?
वहिनी का हाय घरात. तू कस काय लवकर उठला आज?
बाथरूमला तिथं.
आता अंगण ते झाडून घेते मी सगळं. सगळेच पोरं उठले ते आज लवकर. आज पोरांचा शाळेचा शेवटचा दिवस आहे. आजपासून 15 दिवस सुट्टी आहे का नाही? सुट्टी आहे ना उद्यापासून?
मला तर आजपासून सुट्टी.
तुला आजपासूनच आहे का? बसा चुले पुढे बसा सगळ्यांनी आता.
बालेला शाळेत आहे.
बाल्याला नाही सुट्टी, बाल्या अंगणवाडीला इथं. भाऊजांनी ताई गेले ते सकाळ सकाळ डाळिंबीला औषध सोडायला, त्याच्यामुळं आत्या करते ते स्वयंपाक.
पाऊस सांगितलं 2 दिवसात.
हां.
7 वाजता जायचे गहू कापायला. लेकरं
झालं की लगेच जायचं, पोरांचं झालं की. पाऊस सांगितलंय का?
हा, 2 दिवसात 3 म्हणून सांगितलंय. गव्हाचं वाटोळ होईल, फाळ वाळलाय.
घ्यायचं कापून लगेच.
मग मला झोप आली नाही, 5 वाजता उठली. पटदिसनी शेण टाकून धार धार काढून ये, आंघोळ करून चहा करते. चहा प्यावर पटदिसनी गहू कापायला जायचे, 7ला जायचे.
आल्यानंतर जेवण करू, सकाळ सकाळ नाही जेवण वाटत.
हा, जेवायचं नाही बघायचं. आता उद्या तर मग मी वेगळा जाणार आहे कापायला. ती गेली औषध सोडायला म्हणून मला केल्याची भाजी.
कशाची भाजी केली? दोडक्याची केली का?
नाही, दोडक्याची टाकली आता.
तेच की.
ही ह्याची केली घेवड्याची शेंग लेकरांना न्यायला.
घेवड्याची शेंग केली.
दूध तापवलं.
दूध तापवलं.
कणिक ते मग 4-5 चपात्या.
म्हणजे बऱ्यापैकी स्वयंपाक होत आलाय आता. आता मी पण आवरून घेते बाहेरचं लवकर, म्हणजे जायला पटकन गहू कापायला. घेते मी पण आवरून आता, अंगण झाडून काढून, झाडलोट करून, धार काढून.
लय उडायला लागलाय धार.
सकाळच्या 8:30 वाजले त्या आणि आम्ही चाललोय आता. बाल्या चालला शाळेत. हां,
उघड झाले.
गहू कापायला.
कुठं?
तू ये परत आल्यावर खाली. हे का हे लवकर येते, 12-1 वाजता येते.
12 वाजता येतो मी.
12 वाजता येते.
हा, बाय बाय.
निघाले आता मी खाली गहू कापायला. आता आता दोघे जण येते ते मागणं. माझं आवरले जेवण ते झाले, मी चालली आता पुढं. राधा आणि सुचिता पण आल्या त्या. चला आंबे खाली बस सावलीला. सुट्टी लागली का? मामाच्या गावाला जायचं नाही का मग?
नाही.
का इथंच राहायचंय का?
बसायचं. हा.
बर.
नाही तर तिकडं जायचं आत्याच्या गावाला, नाही तर.
आता आत्याच्या गावाला वहिनी येत आहे ना, कोण आहे आत्याच्या गावाला?
गेले तर अजून एकदा जायचं.
बरं चला. आलो आता गव्हापाशी आणि आता आहेत ना वरनं सुरुवात करायची गहू कापायला.
चला ना.
वाळलाय गहू चांगला आणि सकाळ संध्याकाळच कापावं लागतो. दिवसभर उन्हाचं कापलं की लोंब्या खाली पडते त्या मोडून.
कळलं का?
कळ कळ.
हे वाव वाव घेतलं की जेवढं बसलं तर बाजाच पेंडे ठेवायचं खाली, पण ते हे करायचं.
मोठं मोठं बांधायचं का भेड?
हा.
तंगूस कापते त्या आत्या.
पाच कडे असं टेन्शन.
बांधायला हे बांधायचे गव्हाच्या पेंड्या.
ठेव जरा असं आणि आपल्या आपल्या हाताने वाव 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 वाव.
माझ्या तुम्हाला दोघीला घेतलं ना कापून? सुरुवात केली आता आम्ही गहू कापायला.
हा. लय काय एवढा तिकीट अर्धा येतो?
आणि इथं कापत कापत आम्ही सगळेजण आपल्या आपल्या मागच्या पेंड्या पण बांधतोय.
पेंड्या ठेवू नका, मोहर घ्या.
नाही तर ऊन येते, वाळले ते ते किती निम्म्यात आल्या त्या पाती आणि तहान लागली आता.
गोडाच्या अंगाची उडी कुत्री.
आता बसलोय पाणी प्यायसाठी. आणू का पाण्याची कशी जाऊन मग?
आण आण बाई आण.
आंब्याखाली कशी आणते जाऊन पाण्याची कशी. आंब्याखाली ठेवली आहे तर कळशी, नाही ते आता पाणी प्यायला कळशी.
ए पाय अयो.
हा दुखायला लागलं काय?
वडून वडून दुखतंय. दाब बाई दाब, चिंगळे दाब गे. काय आणायचं खायला ग तुला?
पाती लागायला अजून बरंच राहिले, निम्म्याच्या थोड्या थोड्या पुढे गेले ते. आणि मी चालले आता गुरु पाणी दावायला. येते मी गुरु पाणी दावून माघारी हं.
फटाफटा दाव पाणी.
लगेच येते.
लगेच ये. पाणी आणशील काय थोडं?
हाय गोष्ट पाणी. चालले मी आता घरी गुरं पाणी दावायला. गुरांना पाणी पाजायला उशीर व्हायला लागले, ऊन व्हायला लागले. 11 वाजले त्या. गुरं पाणी लावून परत त्याचं माघारी थोड्या पाती लावायच्या. पाट्यात पाणी लावले, पाटी भरून ठेवली. आता आणते गुरं पाण्यावर. ताण्याचे ती गुरं वरडायला लागली ती. म्हशी बांधल्या आहेत सावलीला आणि गाई आणि सरदाराला तिकडं चिंचखाली बांधले सावलीला. आणि आता चालली मी परत खाली गहू कापायला. तेवढी पात लावून धरलेली यायची परत घरी उन्हाचं. आता पटापटा घ्यायचं कापून तेवढं, म्हणजे परत दुपारनं दुसऱ्या पात्या धरायला येते ते. आले मी गावापाशी. आत्या आणि ताई बसल्यात खाली आंब्याखाली सावलीला. त्यांना पाणी नेऊन देते आता प्यायला आणि परत सुरुवात करायची सगळ्यांनी कापायला. मी गुरु पाण्यात जाऊन तर बसल्या होत्या ते पण. दुपारच्या 1:30 वाजल्या त्या. सकाळ सकाळ चांगलं उरकलं, परत काय कापायला उरकलं नाही उन्हाचं. आता धरलेलं सारं झालं कापून आणि माझी पात बांधून पण झाली. आता आत्याची पात जरा राहिली बांधायची. आत्याचा सारा जरा मोठा होता आमच्या दोघींपेक्षा. आत्याला बांधू लागते आता मी. बांधून जायचं घरी आणि घरची कामं जेवणं करून परत ऊन उतरल्यावर यायचं माघारी. उन्हाचं काय उरकत नाही गहू कापायला आणि लंब्या पण पडते त्या खाली. त्यामुळे परत 3:30-4 वाजता यायचं माघारी. लागते आता बांधू आत्याला. चालू आहे आता घरी. आलोय घरी, कपडे धुवायला लागली मी आता. बाल्या, झाली का झोप? हा, शाळेत आल्यापासून झोपलंच होतं काय? नव्हतो खरंच? हा, शाळेतच झोपला होता का? घरी कसं आलं मग?
जेवला का नाही? नाही का?
आमची खाल्लं लागलं ते ह्यानं.
कुत्र्याच्या गावताने खांज होते हो चिकुट्याच्या. आता आम्ही सगळेजण दुपारचं जेवायला लागलोय. हा तो खाली बस की.
फळे बी आण गं.
दुपारची वैरण टाकले गोरांना. आलोय आता दुपारनं गहू कापायला. धरल्या तिथं पाती. मधनच मधनच का गेला? नाही, पण हेतनं जायचं ना, तिकडनं खालनं कसं यायला लागलं?
पडलं इथं काहीच कळना बघ.
कुत्र्याने गोल मारले हो.
आणि आलं की पडलेलं येतंय.
चला सुरुवात करतो आता कापायला.
हे काय बघ काय झालं.
पडले हो कुत्र्यांनी वळवले.
ते काकडी आडव्या पेरले ते का नाही हो?
8 तास घ्यावं लागतं की.
8 तास येते काय म्हणजे आडवी.
कसं का पाहू इथं कळ नाही बघ.
कुत्री सावलीला बसलेली इथं आंब्याच्या, त्याने लोळवलेलं आहे.
हो काय काय कसं घ्यावं गं?
लय हातरून केलंय हो.
लय हातरून न हो, लय हातरून केलं हे. वाकड हातरून केलं.
हा त्या मोहरीचं झाड चांगलं वाढलंय की हो ही? बाबावर निघते का मोहरी चांगली?
गळून चालली खाली ह्याची तर.
चालली, जाताना घेऊन जा मग अहो.
एखादीच कडतो शेंग हिरवी, ती पण वाळल परत.
बाहेर टप्पूच्या टप्पू मग.
मोठी आहे काय?
मग काय.
बारकी पाहिजे होती हो. बारकी चांगली वाटते भाजीत बघू.
मोठी आहे.
होय, काळ्या तिखटाला होईल मोठी हा.
तिखट करायला मोठी होईल.
हां.
आणि बारकी नाही मोठी.
खायला ऐकत नाही बारकी. बरी झाड आली ती ह्याच्यामध्ये मोहरीची.
दही खायची थोडी थोडी म्हणलं तरी एका मसाल्याला.
होत भागते.
घरची बिगर औषधाची होती की.
प्या पाणी.
बरं प्या पाणी आता. आणि एवढी पाच कडाला नेल्यावरच वर बघा.
सुट्टी.
वर वर काय बघू नका.
कधी वर बघायचं?
आंब्याच्या पशी जायचं, आंब्यापाशी.
हां.
टमाटे दिसले की इकडं बघायचं पुन्हा.
बरं, तोवर बघायचंच नाही का वर? मान मोडायचे खाली बघून बघून.
अजिबात नाही. नाही, मोडासारखं वाकायचंच नाही.
नाही का?
मोडासारखं नाही वाकायचं. मोडल्यावर पुन्हा उद्या राहिलेलं गहू कोण कापायचं?
तेवढं आहे.
हा?
कापचां की तुम्ही ओळखताय तुम्हाला.
होय की, मला सगळंच उरकतंय, मग मी सगळंच करते घरी बसा तुम्ही.
तसं करू काय? तुमचंच आहे सगळं आत्या.
बरोबर, मी कुठं नाही म्हणते.
असू द्या, प्या पाणी.
ते तर लागली आता. मी बी म्हणलं माझ्यासाठी लेक सुना सगळं नातू सगळं तुम्हीच करा आता, माझं सगळं आहे.
बर. पोरं सगळी खाली आली ती. काय झालं, लाईट गेली काय? गेली काय? हा. हा, बांधून वय मिशनी टाकायला उचला कसं यायचं नाही बांधल्यावर.
बोल आहे बोल.
संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि बस केले आता आम्ही कापायचं. अर्ध्यात आल्या त्या पाती इथं, अर्धा अर्ध्यात आल्या त्या पाती आणि सुट्टी केली आता. निघाले ते पोरं सगळे घरी. झाडांवर इथं पक्ष्यांचा चिवचिवाट चाललाय. चला जाऊ आता घरी. गवत काढलं इथं बदाडाचं, ते गोळा करून न्यायचे घरी गोरांना.
हा आप्पे राहिले हा दादा.
कुठला खेळ खेळताय?
लपाछपी.
लपाछपी वाटणी.
बरं, पहिल्यापासून टाका सगळ्यांनी. टाक बघ.
आम्ही तिघं उतरलो, तुम्ही दोघं. हा धरती मी घेते.
दोघात एक.
माझ्यासारखं टाकलं त्यावर राज्य.
तिघात एक.
ए तू बस थांबवले. पलटायचं नाही तसं. हा.
उतरते का नाही कोण?
मी उतरले आता.
उतरले का?
आजवर राज्य लपत आम्ही सगळे लपणार घरी गेल्यावर. चला.
घरी गेलो चालले वे. मी म्हणते हे तर म्हण तरी म्हणलं हे तर वाटणे कुठे लपायचं हो.
नाही, घरी लपायचं.
घरी गेल्या लपाछपी खेळायची काय? राज्य कोणावर आहे ते वाटणंच बघितलं काय मग?
चला आता थांबत आम्ही घरी जाऊन लपतो.
चला ए भीमा लपते का इथं? चाललोय आता घरी. रानात आले, हातपाय धुलं, देवासमोर दिवा लावलाय आणि आता करायचा आहे स्वयंपाक. दिवसभर वाकून गहू कापून कापून खूप कंटाळा आलाय, त्याच्यामुळं गॅस खाली घेतलाय. उभं राहून स्वयंपाक करायची काही इच्छा नव्हती, म्हणलं गॅस खाली घेऊन बसूनच करावा स्वयंपाक. आणि भाकरी करायला लागली ज्वारीच्या. झालं ते भाकरी करून. शेवटची भाकर टाकली तव्यात आणि भाजी आज केले खारवांग.